नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. वाहनावर थकीत फिटनेस विलंब प्रति दिवस 50 रुपये दंड तात्काळ रद्द करा, वाहन पोर्टलवरून हटवा. दिनांक 27 मे 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्री, परिवहन मंत्री यांना निवेदन सादर. अकोला जिल्ह्याचे मोटर वाहन चालक मालक यांनी वाहनावर थकीत फिटनेस विलंब प्रतिदिवस 50 रुपये दंड तात्काळ रद्द करा व वाहन पोर्टलवरून हटवा या मागणीचे जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्री, परिवहन मंत्री यांना निवेदन पाठवले आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाच्या वतीने अचानकपणे वाहनाचा फिटनेस विलंबकरिता प्रतिदिवस 50 रुपये दंड आकारणी करून राज्यातील तमाम गोरगरीब वाहनधारक मालकाची आर्थिक कोंडी परिवहन विभाग यांनी केलेली आहे. वाहन मालकाचे पासिंग विलंबाचे मोठे कारण RTO कार्यालयात चालणारे भ्रष्टाचार व भ्रष्ट अधिकारी आहे. राज्यात असे भ्रष्ट अधिकारी यांची चौकशी होणे गरजेचे आहे, ज्या कारण वाहन मालक यांनी लागणारी लाचचे पैसे कमी होते, तर वाहन मालक आपापले वाहन वेळेवर योग्य रक्कम देऊन फिटनेस करतील. तसेच अकोला RTO कार्यालय येथील ही उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांची मनमानी सुरू आहे. पासिंगसाठी जाणारे वाहन मालकांना पासिंगसाठी भ्रष्टाचार केला जात आहे. सरकारी शुल्काची पावती भरूनही असे भ्रष्ट अधिकारी समोर कितीक जास्त पैसे मोजावे लागतील ज्याची चौकशी करणे गरजेचे आहे. त्यामुळे फिटनेस विलंबकरिता 50 रुपये प्रति दिवस अतिरिक्त दंड अजिबातच लावू नयेत. वाहन पोर्टलवरील प्रतिदिवस 50 रुपये दंड अतिरिक्त दंड तात्काळ हटवून राज्यातील तमाम वाहन मालकांना न्याय देण्यात यावे, अन्यथा या अन्यायाविरुद्ध अकोला जिल्ह्याचे सर्व मोटर मालक चालक संविधानिक मार्गाने रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करतील याची नोंद घ्यावी, असा इशाराही निवेदनात दिला आहे. अशी माहिती जावेद खान सलीम खान पठाण यांनी दिली आहे.
आज जिला अधिकारी साहब अकोला के मार्फत राज्य के मुख्यमंत्री तथा परिवहन मंत्री साहब को एक निवेदन दिया गया, जिसमें हमने ये मांग की है कि जो राज्य सरकार ने ऑटो वालों पर, मिनी ट्रांसपोर्ट वालों पर, ट्रक वालों पर जो गाड़ियां साल की साल पासिंग होती है, इन पर एक जो काला कानून लादा है, काला कानून लगाया है, 50 रुपये रोज का दंड जो लगाया है, इसे जल्द से जल्द रद्द किया जाए। उसकी वजह यह है कि बहुत से गाड़ियाँ वाले ऐसे हैं जिनके पास आर्थिक परिस्थिति नहीं होने की वजह से वो गाड़ियाँ लेट होती है और उसका पूरा पूरा फ़ायदा जो है तो अकोला RTO और सभी RTO के जो भ्रष्ट अधिकारी है वो उठाते हैं, जिनकी वजह से ये गरीब ऑटो वाले, ये गरीब गाड़ी वाले ये पासिंग नहीं कर पाते। हमारी ये राज्य सरकार से, मुख्यमंत्री साहब से और परिवहन मंत्री से मांग है कि जो काला कानून इन्होंने ये 50 रुपये रोज के दंड का लाया है, इसे जल्द से जल्द रद्द करे, अन्यथा अकोला जिला के मोटर मालक चालक सभी मिलकर रास्ते पर उतरकर संवैधानिक रीत से आंदोलन करेंगे। जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.